मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण तीन तीन अपडेटी पाहणार आहोत. तर पोलीस भरतीचं जे काही हॉल तिकीट आहे तर त्या बाबतीत अपडेट, त्याच्यानंतर मुंबई ग्राउंडच्या बाबतीत अपडेट, त्याच्यानंतर मित्रांनो नवीन दोन ठिकाणाचा कट ऑफ जाहीर झालेला आहे. कट ऑफ अतिशय कमी लागलेला आहे, त्याच्यामुळं कोणकोणते ते ठिकाणे आणि कोणत्या कॅटेगरींसाठी कमी लागलेलं आहे ते सगळं काही तुम्हाला डिटेलमध्ये याच व्हिडिओमध्ये अपडेट स्पेशली पाहायला भेटणार आहे. त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज यार अगोदर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन पण प्रेस करा. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा सगळ्यात अगोदर तर बघा तुम्हाला हॉल तिकीट पाहायला भेटत असेल तर हे हॉल तिकीट पाहू शकतात, एस पी जालनाचं आहे. तर बघा मी तुम्हाला बोललेलो होतो की ज्या ज्या ठिकाणाची ग्राउंडची प्रोसेस पार पडलेली आहे त्या ठिकाणाचं मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामध्ये पेपर होणार आहे सात तारखेला आणि सात जुलै मित्रांनो पेपरची तारीख फिक्स आहे. आणि ज्या ठिकाणाचं ग्राउंड बाकी आहे, झालेलं नाही आहे, त्यांची परीक्षेची तारीख म्हणजे त्यांची परीक्षा पुढं ढकलण्यात आलेली आहे. मग ती पुढं कोणत्या दिवशी होईल ते मी तुम्हाला नंतर सांगेल आणि त्याची तारीख अजून डिक्लेअरमध्ये मित्रांनो म्हणजे डिक्लेअरमध्ये समोर आलेली नाही आहे. तर लक्षात काय ठेवायचं आहे की सात तारखेला तुमचा पेपर आहे मित्रांनो. पाहू शकता त्या विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट की लेखी परीक्षा दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस लेखीचे ठिकाण देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी हे विद्यार्थी जालन्याचे, ठीक आहे, कॉलेज दुर्गामाता मंदिर road, old M I D C Jalna Maharashtra. ठीक आहे, लक्षात घ्या. अशा पद्धतीने प्रवेशपत्र अवेलेबल झालेलं आहे आणि मित्रांनो वेळ पण पाहू शकतात सकाळी दहा वाजता. ठीक आहे, तर पेपरला जा, भरपूर विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट अवेलेबल झालेलं आहे. अनेक ठिकाणाचं ग्राउंडची प्रोसेस पार पडलेली आहे. जळगावचं पण असेल, त्याच्यानंतर जालना झालेलं आहे, त्याच्यानंतर अनेक ठिकाणाचं असेल मित्रांनो, लक्षात घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कोणत्या ठिकाणाचं कट ऑफ कमी लागलेलं आहे ते मी तुम्हाला मित्रांनो सांगतो. तर पाहू शकतात पोलीस आयुक्त कार्यालय नाशिक शहर लेखी परीक्षाकरिता पात्र कट ऑफ या ठिकाणी पाहू शकतात की मित्रांनो मेलसाठी ओपन जनरल लागलेला आहे एक्केचाळीस, फिमेलसाठी एकोणचाळीस आणि एक्समॅनसाठी चाळीस. त्याच्यानंतर पहा O B C, O B सीसाठी मेल सदोतीस, फिमेल बत्तीस, त्याच्यानंतर एस सीसाठी मेल सव्वीस लागलेला आहे, म्हणजे हा सगळ्यात कमी कट ऑफ आहे. त्याच्यानंतर फिमेल पंचवीस, त्याच्यानंतर एस टी, एस टीसाठी लागलेला आहे मेल छत्तीस, फिमेल बत्तीस. त्याच्यानंतर S B C, S B सीसाठी लागलेला आहे पंचवीस आणि महिलांसाठी सुद्धा लागलेला आहे पंचवीस. ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पाहू शकतात ई डब्ल्यू एससाठी लागलेला आहे मित्रांनो मेल पंचवीस आणि फिमेल पंचवीस, अशा पद्धतीने हा कट ऑफ लागलेला आहे. त्याच्यानंतर एस ई बी सीसाठी मेल लागलेला आहे मित्रांनो, पाहू शकतात एस ई बी सीसाठी मेल लागलेला आहे सव्वीस आणि फिमेल पंचवीस. तर अशा पद्धतीने हा कट ऑफ लागलेला आहे नाशिक शहर कार्यालयासाठी. तर बघा अतिशय कमी लागलेला आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता ई डब्ल्यू एस पंचवीस म्हटल्यावर कुठं मार्क आहे का मित्रांनो हे, म्हणजे तुम्हाला एकच इव्हेंटमध्ये जर आउट ऑफ घेतले आणि दुसऱ्यामध्ये पाच जरी मार्क भेटले तरी तुम्ही मित्रांनो क्वालिफाय होताय. परंतु त्या कंडिशनला एवढे मार्कसुद्धा ज्यावेळेस पाणी सुरू होता त्यावेळेस मित्रांनो त्या कंडिशनला एवढे मार्क घेणेसुद्धा अवघड होते, परंतु विद्यार्थ्यांनी पहा किती किती मार्क घेतलेले, एक्केचाळीस कट ऑफ इथे लागलेला आहे. आता सगळ्यात कमी कट ऑफ कुठं लागलेला आहे ते मी तुम्हाला सांगतो. छत्रपती संभाजीनगरचं तुम्ही पाहू शकतात की मित्रांनो ग्रामीण जिल्हा या ठिकाणी पाहू शकतात. ठीक आहे, तर पाहू शकता सर्वसाधारणसाठी कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो अज या ठिकाणी सव्वीस, त्याच्यानंतर मित्रांनो वीज अ त्याच्यासाठी तर दिलेलं नाही आहे, त्याच्यानंतर पाहू शकता भज ब, त्याच्यानंतर भज क आणि भज ड. आता इथं सगळ्यात मित्रांनो मी तुम्हाला डायरेक्टली कट ऑफ सांगतो की सर्वसाधारण ई डब्ल्यू एस लक्षात घ्या, सर्वसाधारण ई डब्ल्यू एस सव्वीस लागलेला आहे, त्याच्यानंतर महिलांसाठी पंचवीस, त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकतात की प्रकल्पग्रस्तांसाठी अठ्ठावीस, त्याच्यानंतर माजी सैनिक छत्तीस, त्याच्यानंतर गृहरक्षक अठ्ठावीस. इथं पण कट ऑफ कमी लागलेला आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता महिला उमेदवारांचा कट ऑफ काही ठिकाणी जास्त लागलेला आहे, इथं अजा पाहू शकतात की महिलांसाठी बत्तीस लागलेला आहे. ठीक आहे, तर बघा काही ठिकाणी कट ऑफ कमी, काही ठिकाणी जास्त लागलेला आहे, परंतु सांगण्याचा मुद्दा एकच होता की मित्रांनो कट ऑफ किती लागो, तुमचे जर मार्क तुम्हाला चांगले घेण्याची तुमच्यामध्ये क्षमता असेल, तुम्ही कट ऑफमध्ये बसाल, चांगले मार्क घ्याल मित्रांनो, लक्षात घ्या. तर हा कट ऑफ पाहून घ्या, टेलिग्राम चॅनलवरती पाहायला भेटेल नाशिकचा पण. त्याच्यानंतर तुम्हाला एक गोष्ट सांगतो की बघा मैदानी चाचणीसाठी जे विद्यार्थी क्वालिफाईड झालेले, आता मित्रांनो म्हणजे मैदानी चाचणी देऊन लेखी परीक्षेसाठी सांगतोय, तर त्यांची यादी आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती जाहीर करण्यात आलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समधून ग्रुप जॉईन करा आणि तिथं स्वतःचं नाव चेक करून घ्या. तर बघा सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल मित्रांनो की मुंबईचं बघा जे काही ग्राउंड आहे ते लेट होणार आहे पावसाळा संपल्यानंतर, परंतु प्रोसेस पूर्ण पावसाळ्याच्या अगोदर होऊन जाईल. आणि राहिला प्रश्न लेखी परीक्षेचा, लेखी परीक्षा सात तारखेला होईल, राहिलेल्या जिल्ह्यांची नंतर होईल, कधी होईल काय होईल अपडेट आल्यावर मी तुम्हाला सांगणार आहे. आणि वयोमर्यादाचा मित्रांनो कुठलाही नि-, विषय अजून समोर आलेला नाही आहे, त्याच्यामुळे मित्रांनो काळजी करू नका. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, ग्राउंडची आणि लेखीची जास्तीत जास्त तयारी करा. व्हिडिओला आवडलेला असेल तर मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.